नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला जो प्रवास करायचा आहे तो प्रवास आपला सुखकारक आणि चांगला होण्यासाठी आपण जपून, कारण आपले सुरक्षा रक्षक कामावरती जाण्यासाठी आणि येण्यासाठी खूप धावपळ करत असतात. ट्रेन पकडणे, बस पकडणे, असा बऱ्याचशाच गोष्टी आपल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण काळजी घ्या आपली येता जाता. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे, परंतु तो विषय दुसरा आहे. कालच आपलं महाराष्ट्र आपलं अर्थसंकल्प अधिवेशन जे होतं ते काल बजेट बजेट सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा साहेबांनी ते मांडलं आणि त्याच्यामध्ये काय गोष्टी ज्या आहेत ना खूप छान आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला काही फायदा आहे का हे सुद्धा मी नक्की सांगणार आहे, परंतु ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये, यामध्ये नाही आहे. आजचा आपला जो विषय आहे ना तो आपण आपला विषय घेऊया. आपला जो विषय आहे मित्रांनो तो गेले एक दोन तीन दिवस झालं एक व्हॉट्सअपवरती एक जी आर जो आहे शासनाचा अधिपत्रक ते फिरते आणि बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब ते काय आहे, आम्ही वाचलं, आम्हाला काही समजलं नाही, ते आम्हाला थोडंसं सांग ना. आपल्यासाठी काय असं विशेष ते सुरक्षा रक्षक मंडळ, माथाडी मंडळ आणि तुमचं कामगार कल्याण मंडळ याकरता तेथील जे कार्यकारी काम करणारे जे स्टाफ आहेत त्यांच्याकरता आहे. गेले कित्येक वर्ष कामगार प्रतिनिधी आणि काही संघटना हे त्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये मंत्री महोदयांकडे तक्रार करायच्या, नेहमी तक्रार असायचे. कारण एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये मंडळ आपलं स्थापन झालं आणि त्यानंतर जे नियुक्त केलेले जे स्टाफ आहेत ते तसेच आहेत. एकाच ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ते काम कार्यरत काम करतात आणि नव्यानं नवीन काय आपले सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तशी भरती नाही झालेली आहे स्टाफ लोकांची, आहे तेच आहेत, जे कमी होत आहेत ते कमीच होत गेलेले आहेत, नव्याने काय झालेलं नाही. नव्याने आत्ताच कामगार मंत्री महोदय म्हणतात की आता होणार आहे, पाहूया. परंतु ह्या अशा तक्रारी होत होत्या आणि अशा तक्रारीचं मग काय करायचं, त्यांच्यावरती इन्क्वायरी वगैरे बसायची, सर्व काही व्हायचं, परंतु त्याच्यातून निष्पन्न काय व्हायचं नाही. तोच आता शासनानं एक नवीन निर्णय घेतला आहे की हा जो निर्णय असा आहे की आपल्या ज्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे स्टाफ काम करतात ते कामगार खात्याअंतर्गत त्यांच्या अदलाबदल करायची. म्हणजेच काय करायचं की कामगार कल्याण मंडळामधले जे असतील अधिकारी ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येतील, सुरक्षा रक्षक मंडळातले तेथे जातील, माथाडीमधले जे काय माथाडी मंडळामध्ये जे काम करणारे अधिकारी असतील तिथले जो स्टाफ असेल तो इंटरनली स्टाफ हे इकडून तिकडे आणि तिकडून इकडे असा करायचा. हा नवीन जी आर जो आहे त्या जी आरमध्ये म्हटलेला आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशाच अशा दहा गोष्टी आहेत की त्या त्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत.
म्हणजे जर इंटरनल ट्रान्सफर झालं तर ते कशा प्रकारे असेल, त्यांचं मानधन जे आहे ते प्रत्येक वेगवेगळ्या अनुसार आहे का, कारण त्यांचं जर बढती असेल त्याच्या खाली खोल असेल, अधिकारी वर्गामध्ये बऱ्याचशाच गोष्टी आहेत तर त्यानुसार आहे का, तर त्यानुसार नसेल तर मग आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असणारे अधिकारी फॉर एक्झाम्पल आपले जर इन्स्पेक्टर असेल तर त्यांचं मानधन हे जो आहे एक अंक असा आपण पकडूया आहे बाबा बहुतेक असा हा, तर तोच माथाडी मंडळामधला जे इन्स्पेक्टर असतील त्यांचा आहे का, त्याच्यामध्ये तफावत असेल. मग इकडून तिकडे बदल झाला तर त्याच्यामध्ये काय बदल होईल का, काय होईल, कसं होईल, हे सुद्धा ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे की या तक्रारी येत होत्या आणि त्या तक्रारीमध्ये आता अधिकाऱ्यांच्या बदली हे होणार आणि याने हा प्रश्न सुटेल काय. माझा हा म मुद्दा आहे की मित्रांनो मला पडलेला प्रश्न आहे, अधिकार वर्ग बदलला, सर्व काही बदललं ठीक आहे, परंतु सुरक्षा रक्षकांना न्याय मिळत नाही आहे. माथाडी जे का कामगार कष्टकरी आहेत त्यांना न्याय मिळत नाही. कामगार कल्याण मंडळामध्ये अजून कित्येक लोकांना कामगार कल्याण मंडळ ही माहिती नाही आहे. म्हणजे या सगळ्या काय गोष्टी चाललेल्या आहेत, अधिकारी वर्ग आपल्या पद्धतीने काम करत आहेत परंतु लोकांच्यापर्यंत ते पोहोचत नाही आणि लोक तिथंपर्यंत येत नाहीत. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये विपरीतच परिणाम आहे त्याचा आणि सुरक्षा रक्षक मंडळामधल्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळत नाही आहे. जर ते ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक आहेत त्यांची तर किती पिळवणूक होते. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जे सुरक्षा रक्षक व्यथित झाले होते त्यावेळी ती परिस्थिती आत्ता उद्भवते, आत्तासुद्धा ती परिस्थिती झाली अशी आणि इतकी वाईट परिस्थिती आहे, परंतु त्यांनासुद्धा न्याय मिळत नाही. मग हे अधिकारी वर्ग बदलल्याने काय त्याच्यामध्ये फरक होईल का, काय याच्यामध्ये नवीन बदल आपल्याला मिळेल? हां, एखादा नवीन अधिकारी आला तर त्याचे काम करण्याची पद्धत जी असते, कार्यशैली शैली जी असते ती वेगवेगळी असते, प्रत्येकाची कार्यशैली वेगळी आहे, त्या कार्यशैलीनुसार ते प्रत्येकजण आपापले काम जे आहे ते करत असतं. मग त्यामध्ये ते अधिकारी वर्ग कशा प्रकारे काम करतात आणि काय काम करत नाहीत, कारण एकाच ठिकाणी एकाच काम करणारे जे अधिकारी असले तर त्यांचे जे संबंध असतात, <clears throat> आता ठेकेदारांच्याकडे सुद्धा काही इन्स्पेक्टर लोकांचे संबंध असतील आणि ते इतक्या वर्ष का एकाच विभागामध्ये एकाच ठिकाणी असल्यामुळे चांगले संबंधसुद्धा असू शकतात, कारण एकत्र राहिल्याने एकत्र काम करताना सगळे संबंध येत राहतात. म्हणूनच हा निर्णय शासनाने घेतला आणि शासनाचा हा निर्णय जो आहे तो एक प्रकारे म्हणायला गेला तर चांगला आहे. पाहूया त्याच्यामध्ये बदल झाल्याने नक्की काय आपल्याला त्याच्यातून बेनिफिट मिळेल. संघटना प्रतिनिधींनीसुद्धा याच्यामध्ये बराचसाच विचार करायला हवा या जी आरवरती. ह्याच्यामध्ये काही जर त्रुटी असतील त्या त्रुटीसुद्धा शासनाच्या समोर घेऊन आलं पाहिजे की हा ह्या गोष्टी अशा अशा आहेत आणि यामध्ये जर समजा बदल जर झाला तर ते येणारे जे इन्स्पेक्टर असतील ते कशा प्रकारे कारण काम करतील, काय करतील आहे, त्यांना न्याय मिळत नाही आहे, एवढी आपली दुर्व्यवस्था सध्या झालेली आहे, तर इथून पुढे कसं ह्याचासुद्धा विचार सर्वांनी करायला पाहिजे. आपण थोडक्यात आपल्याला एक संघटना प्रतिनिधींनी काही सुरक्षा रक्षकसुद्धा तक्रार करत होते की हे अधिकारी अशी अशी वागणूक देतात आम्हाला आणि हे अधिकाऱ्यांच्याबद्दल आमची तक्रार आहे. शासन आता त्यांना बदली करेल, त्या ठिकाणी नवीन अधिकारी येईल, नवीन अधिकारी त्या पद्धतीने काम करेल. आपण अपेक्षा करूया आपण नवीन अधिकारी जे येतील आपल्याकडे, खास करून सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे अधिकारी येतील त्यांच्याकडे आपण काम चांगल्या प्रकारे जे संघटना प्रतिनिधींनी आहे त्यांना थोडासा जोर लावून चांगल्या प्रकारे काम करून घेणं हेच आपलं उद्दिष्ट आहे. मित्रांनो, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत की ज्या आपल्यासमोर घेऊन यायच्या आहेत, परंतु वेळेअभावी मला त्या घेऊन येता येत नाहीत. वेळ आपल्याला फार कमी आहे. आपल्या ड्युटी आणि आपल्या सगळ्या ह्या काही गोष्टी आता सध्या चाललेल्या आहेत. युनिफॉर्म बदलीबाबतचा प्रत्येक ठिकाणी जाऊन पत्रव्यवहार करणे, त्यांच्याशी चर्चा करणे, प्रत्येक आमदार साहेबांच्याकडे जायचं. आता प्रत्येक मुंबईमधले जे सुरक्षा रक्षक आहेत ते ॲक्टिव्ह झालेले आहेत मुंबईमधले बरेचसेच. आजसुद्धा मला काही सुरक्षा रक्षकांचे फोन आले की साहेब आम्ही वरळीमध्ये, दादरमध्ये, आमचे काही सांगली बत्तीस शिराळाचे सुरक्षा रक्षक त्यांनी सुद्धा सांगितले की आम्ही या ठिकाणी यांना यांना देणार आहोत. म्हणजे काम जे आहे ते चालू आहे. आणि इतर जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या दिसत नाही आहे मला. नाशिकमधले सुरक्षा रक्षक काही दिसत नाही आहेत, नागपूरमधले सुरक्षा रक्षक त्यांचं काही दिसत नाही आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग जे जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं काही दिसत नाही, कोल्हापूरमधले खास करून सुरक्षा रक्षक आहेत त्यांचंही मला काही दिसत नाही आहे. मित्रांनो, आपण जे काय पत्रव्यवहार करायचा कशा पद्धतीने करायचा त्याच्यावरती आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही व्हिडिओ पहा. आणि हे जे काही आपलं आपण एक आंदोलन उपोषण जे चालू केलेलं आहे त्याला सर्वांनी पाठिंबा द्यायचा आहे. मित्रांनो, जे पत्रव्यवहार आहे ते पत्र पत्रव्यवहार सर्वांनी करायचे आहेत, कशा प्रकारे करायचं आहे जर तुम्हाला माहिती नसेल तर व्हॉट्सअपमध्ये मला त्याचा विचारा की मायना कसा असायला पाहिजे. आमच्याकडे मायना आहेत ते तुम्हाला मायना पाठवून देतो, त्या महिन्यानुसार तुम्ही त्याचा पत्रव्यवहार करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटू आपण या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.